नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तब्बल 60 लाख बहिणींचे अर्ज या कारणामुळे होणार आहे बाद, नक्की कारण काय आहे ते सांगणार आहे आणि तुमचंसुद्धा नाव या यादीमध्ये येऊ नये म्हणून तुम्ही काय करू शकता हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तब्बल 60 लाख बहिणींचे अर्ज बाद होणार आहेत. लाडकी बहीण योजना जी आहे ती जुलै महिन्यामध्ये सुरू झालेली आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला पहिला हप्ता आला असेल. रक्षाबंधनच्या अगोदरचे जे 4-5 दिवस होते त्या रक्षाबंधनच्या अगोदरच्या 4-5 दिवसांमध्ये भरपूर लाडक्या बहिणींना हे पैसे जे आहेत ते आलेले आहेत. तरीसुद्धा यातून काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या हुकलेल्या आहेत किंवा ज्यांना पैसे आलेले नाहीत. तर नक्की आजची बातमी काय आहे, कोणत्या महिलांचे अर्ज जे आहे ते बाद होणार आहेत, तुमचं नाव तर याच्यामध्ये नाही ना, ही बातमी आपण समजून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेली ही योजना महिलांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी महत्त्वपूर्ण होत आहे. या योजनेमध्ये पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये अनुदान दिलं जात आहे आणि आतापर्यंत योजनेद्वारे पात्र महिलांच्या खात्यामध्ये एकूण 6 हप्त्यांमध्ये 9000 रुपये जमा करण्यात आले आहेत. महत्त्वाची अपडेट्स ही आहे, अर्ज बाद होण्याचं कारण काय आहे तर ते आपण जाणून घेणारच आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल, महत्त्वपूर्ण वाटत असेल तर लाईक करा आणि त्याचबरोबर व्हॉट्सअपवरती तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करू शकता. बघा, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. योजनेच्या अटीनुसार महिलांनी इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतल्यास त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. यामुळे जवळजवळ 60 लाख महिलांचे अर्ज बाद होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता मागच्याच आठवड्यामध्ये एक बातमी आलेली होती की एका महिलेला दुसऱ्या एका योजनेचे पैसे मिळत होते आणि त्याच्यामुळे तिच्याकडून एका योजनेचे पैसे जे आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे ते रिटर्न घेण्यात आले. तर खरंच सरकारने असं केलं आहे का? या बातमीबद्दलची महत्त्वाची माहिती जी आहे ती अशी आहे की ज्या महिलेला 2 योजनांचे पैसे येत होते तर त्या महिलेने स्वतःहून असा अर्ज केला होता, कारण की लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते तिच्या मुलाच्या अकाउंटला जमा होत होते आणि त्या महिलेला अजून एका सरकारी योजनेचे पैसे जे आहे ते चालू होते आणि म्हणूनच त्या लाडक्या बहिणीने किंवा त्या महिलेने अशी कंप्लेंट्स नोंदवली होती की माझ्याकडे 2 सरकारी योजनांचे पैसे जे आहेत ते चालू आहेत आणि हे लाडकी बहीण योजनेचे पैसे तिला नको आहेत आणि म्हणून तिने असा अर्ज जो आहे तो केलेला होता आणि म्हणून तिने तिचे पैसे जे आहे 7,500 रुपये ते रिटर्न केलेले होते. तर आता बऱ्याच बहिणींना असं वाटतं की आमचे जे अर्ज आहे तर ते या कारणामुळे बाद होऊ शकता का? हो, नक्कीच. तुम्ही जर दोन ज्या योजना आहेत जसं की नमो शेतकरी योजना किंवा मग आणखी एक योजना आहे सरकारची तर या योजनांमध्ये जर तुम्ही लाभ घेत असाल तर बघा, नमो शेतकरी योजना जी आहे ती जे 1000 रुपये मिळतात म्हणून तुम्हाला हे कट करून 500 रुपये जे आहे ते देण्यात येतील. म्हणजे लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी योजना या योजनांचे जो फरक आहे तर तो ज्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे तर त्यांना हा फरक जो आहे तो देण्यात येईल. पण जे पैसे रिटर्न घेतले जात आहेत अशी जी न्यूज आहे तर असं पैसे तर रिटर्न घेतले जाणार नाही आहेत. आतापर्यंत जे पैसे आलेले आहेत ते तर ठीक आहे, पण यापुढे इथून पुढे ज्यांचे अर्ज बाद होणार आहे तर त्यांना जे आहे तो लाभ मिळणार नाही. तर अशा कोणत्या महिला आहेत की ज्यांना लाभ मिळणार नाही? तर बघा, सगळ्यात पहिली अशी महिला आहे की जिच्या घरामध्ये इन्कम टॅक्स भरणारा कुटुंबातील एखादा सदस्य असेल तर अशा व्यक्तीला, अशा महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि हे चेकिंग जे आहे ते जानेवारीमध्ये सुरू झालं नाही तरीसुद्धा पुढच्या महिन्यामध्ये तर नक्कीच हे सुरू होईल आणि त्याच्याचमुळे आपण एक सावधगिरी म्हणून या गोष्टींची काळजी जी आहे ती घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये कोणीही इन्कम टॅक्स भरणारे व्यक्ती नसावं. जर महिला PM किसान, नमो शेतकरी योजना किंवा मग जय महिला संजय गांधी निराधार योजना अशा कोणत्याही इतर योजनांचा लाभ घेत असतील तर त्यांना फक्त एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. मी तुम्हाला जसं अगोदर सांगितलं की तुमचा जर लाभ घेत असताना तुम्ही एका योजनेचा लाभ घेत असाल, त्याचे पैसे जर कमी असतील म्हणजे 1000 रुपयेच त्या योजनेचे भेटत असतील तर लाडकी बहीण योजना जी आहे तिच्यातून तुम्हाला 500 रुपये जे आहेत ते मिळणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला पूर्ण महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर या ज्या अटी आहेत अशा अटी घालून दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे जवळजवळ 50% महिलांचे अर्ज जे आहे ते बाद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या 25 लाख महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे, 94 लाख महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे. नवीन अटी लागू झाल्यानंतर पात्रतेचा पुनर्विचार होईल आणि अपात्र महिलांची संख्या वाढवण्याची शक्यता जी आहे ती दिसून येत आहे. अपात्र महिलांची यादी कशी पाहाल? बघा, महिलांच्या अपात्रतेची यादी अधिकृत पोर्टलवरती उपलब्ध होईल. ज्या महिलांचे अर्ज बाद झाले असतील त्या महिलांना कारणे कळवण्यात येतील. लाभार्थ्यांनी त्यांच्या अर्जाच्या स्थितीची तपासणी नियमित करणे गरजेचं आहे. सरकारचा उद्देश नक्की काय आहे? योजनेमध्ये पारदर्शकता आणून लाभ फक्त गरजू आणि पात्र महिलांपर्यंत पोहोचवणे हा सरकारचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळेच महिलांनी अर्ज करताना योजनेच्या सर्व अटी आणि नियमांचे पालन करणं गरजेचं होतं. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू ठेवायचा असेल तर इतर कोणत्याही योजनांचा लाभ घेत असल्यास योजनेबाबतच्या अटींची पूर्तता करा आणि तुमचे अर्ज जे आहे ते वेळेत तुम्ही अद्यतनित करायचे आहे. बघा, तुम्हाला जर वेगळ्या योजनांचे पैसे जर मिळत असतील तर तुम्ही जो अर्ज आहे तर एक अर्ज तुम्ही करून द्यायचा आहे आणि असा अर्ज की ज्याच्यामध्ये तुम्ही हे सांगायचं आहे की मला या योजनेचे पैसे मिळत आहे आणि त्याचबरोबर मला लाडकी बहीण योजनेचे सुद्धा संपूर्ण पैसे मिळत आहे. तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत असतील, तुम्ही जर असं नमूद करून दिलं, अर्ज जर भरला अंगणवाडीमध्ये तर तुमचं काय होणार आहे बघा की तुम्हाला 1500 रुपये तर येणार आहे, पण लाडकी बहीण योजनेचे जे 1500 आहे ते फक्त 500 रुपये येणार आहे. बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच सरकारपर्यंत आपली जी गोष्ट आहे तर ती पोहोचवू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल आणि जर ज्या महिलांना खरंच आवश्यकता आहे, खरंच गरज आहे आणि ज्या महिलांना एकही योजनेचे पैसे चालू नाही आहे, पण ज्या व्यक्तीच्या घरामध्ये गाडी आहे, फोर व्हीलर असेल तर अशा व्यक्तींना किंवा 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर अशा व्यक्तींना ह्या योजनेचा लाभ जो आहे तो घेता येणार नाही. आता बऱ्याच कुटुंबांमध्ये काय झालेलं आहे की एकत्रित रेशन कार्ड आहे, म्हणजे 4-5 भाऊ जे आहेत ते एकत्रित आहेत, एकाच रेशन कार्डवरती सर्वांची नावं आहेत. पण आता त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, दोनच जणींना याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जो आहे तो भरून त्यांना पैसे मिळणार होते. मग आता हे लोक जे आहेत ते 4-5 व्यक्ती जर एकाच घरातील असतील तर अशा महिलांनी नक्की काय करायचं आहे आणि प्रत्येकीला पैसे मिळावेत यासाठी काय करायचं आहे. तर बघा, आपल्या कुटुंबानुसार आपण कुटुंबनिहाय असं सेपरेट सेपरेट रेशन कार्ड जे आहे ते काढण्यासाठी टाकायचं आहे. लवकरात लवकर हे रेशन कार्ड जे आहे ते काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं नाव जे आहे ते वेगळ्या रेशन कार्डवरती दिसेल आणि एकाच कुटुंबातील 5-6 महिला ज्या आहेत त्या एकाच रेशन कार्डवरती दिसणार नाही, म्हणजे बाकीच्या सर्वच महिलांना याचा जो फायदा आहे तो होणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच घरांमध्ये ही सिच्युएशन आहे, 3-4 भाऊ आहे, त्याच्यामध्ये एखादाच व्यक्ती जो आहे तो आयकरदाता आहे, आयकर भरतो, पण बाकीच्या ज्या महिला आहेत म्हणजे बाकीच्या भावांच्या बायका वगैरे ज्या आहेत तर त्यांना त्याचा तोटा का? आणि म्हणूनच अशा व्यक्तींनी सुद्धा काय करायचं आहे, आपलं रेशन कार्ड जे आहे ते वेगळं करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर 5 एकर शेतीच्या पुढे जर पैसे देणार नाही असं म्हटलं जात असेल तर याच्यामध्ये सुद्धा आपण शेतीमध्ये डिवायडेशन करून घेऊ शकतो. भाऊ भाऊ असतील तर त्यांच्यामध्ये समझोत्याने जर डिवायडेशन करून घेतलं तर प्रत्येक भावाला किंवा प्रत्येक भावाला सरकारच्या ज्या योजना येतात तर त्यांचे पैसे जे आहे ते मिळू शकतात. पण तुम्हाला हे काम करणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, बऱ्याच जणांच्या अशा कमेंट येत आहेत की आमचे नोव्हेंबरपर्यंतचे सर्व पैसे आलेले आहे पण डिसेंबरचा हप्ता जो आहे तो आम्हाला आला नाही. तर मध्यंतरी अशी बातमी होती की बँका ज्या आहेत तर बँकांचं जे आपण आधार लिंकिंग केलेलं होतं तर ते स्टेटस जे आहे ते इनॅक्टिव्ह झालं होतं. काही कारण माहीत नाही ते कशामुळे झालं होतं, पण बऱ्याचशा महिलांचं असं झालेलं होतं आणि या कारणामुळे हे पैसे जे आहेत ते अडकून राहिलेले आहेत. आणि म्हणूनच मी सर्वांना सांगते की तुमचं जर असं झालेलं असेल तर सर्वात प्रथम तुम्ही बँकेमध्ये जा, इन्क्वायरी करा आणि तुमची काय अडचण आहे नक्की ते बँकेकडूनच समजून घ्या. तुम्हाला त्याच्यामध्ये ते नक्कीच मदत करतील. आणि बऱ्याच महिला असं सुद्धा म्हणतात की असं इतक्या पटकन कसं होऊ शकतं. खरं तर ते मला पण नाही समजत की हे कसं होऊ शकतं, कसं झालं असेल. पण अशी जी बातमी आहे ती आलेली आहे की बऱ्याच बँकांचं जे आपलं आधार लिंकिंग स्टेटस जे आहे ते इनॅक्टिव्ह दाखवत आहे, ते अचानकपणे ॲक्टिव्हचं इनॅक्टिव्ह झालं आणि म्हणून लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे डिसेंबरचा तो मिळालेला नाही. तर तुम्हीसुद्धा एकदा बँकेमध्ये जाऊन इन्क्वायरी करायची आहे की नक्की असं झालेलं आहे का, काय झालेलं आहे. आणि असं झालेलं असेल तर लवकरात लवकर या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करून घ्यायच्या आहे, आधार लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढचे जे हप्ते आहे तर त्यांचा लाभ घेता येणार आहे. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.